आंदोलन होतं, पोलिसांनी अडवण्याचा प्रयत्न केला. एकीकडे विरोधक आंदोलन करतात पायऱ्यांवरती, मात्र त्यांना जाऊ दिलं नाही असं चित्र आहे.
या सरकारनं या ठिकाणी हिटलरशाही या राज्यात सुरू आहे. आज आपण बघाल की त्या ठिकाणी मराठा आंदोलक येत आहेत, त्यांच्या गाड्या अडवल्यात, त्यांना कोंबून त्या ठिकाणी गाड्यात भरलं जात आहे. आज धनगर समाजाचा एक तरुण नेता, ज्या धनगर समाजासाठी देवेंद्र फडणवीस सरकारने 1000 कोटी रुपये दिले होते, 500 कोटीची तरतूद केली होती, एक नवा रुपया दिला नाही, अनेक योजना बंद केल्या. मग धनगर समाजाच्या उत्कर्षासाठी जर तो तरुण आमदार त्या ठिकाणी आपलं एक तर सभागृह आपण चालवत नाही, 2 दिवसातला एक दिवस जाणार, एक दिवसात काय बोलणार ते, आणि मग लक्ष वेधण्यासाठी सरकारचं अशा प्रकारचं पारंपरिक पद्धतीने आंदोलन करत असेल तर मला वाटतं अशा प्रकारची मुस्कटदाबी सरकारच्या आशीर्वादानं करता कामा नये, करता येणार नाही. आणि हे सरकार प्रत्येक टप्प्यावर मराठा लोकांना दाबतंय, ओबीसी लोकांना दाबतंय, धनगर समाजाला दाबतंय. या सगळ्याचा एकत्रित उद्रेक होऊन शेतकऱ्यांना त्या ठिकाणी काही देत नाही, त्यांच्या तोंडाला पाणी पुसतंय, याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील.